UPSCची परीक्षा म्हटलं की डोळ्यासमोर येतात अपार कष्ट. स्वतःला खोलीत बंद करून झपाटल्यासारखा एकच ध्यास घेऊन अभ्यास करणारे कित्येक मुलं मुली या परीक्षेत पास होण्याची स्वप्न बघत असतात. सध्या ट्रेनी IAS Pooja Khedkar प्रकरणामुळे काही जण UPSC सारख्या प्रतिष्ठित परीक्षेवरच प्रश्न उपस्थित करतायत. पण या शंका कुशंकांच्या पुढे जाऊन अशी हजारो नावं आहेत जे ऑफिसर सिव्हिल सर्व्हिसची परीक्षा देऊन IAS IPS पदावर पोहोचतात आणि आपलं काम इमानेइतबारे करतात. प्रत्येक सिस्टममध्ये काही भ्रष्ट लोक असतात, त्या लोकांना त्यांचे मनसुबे साध्य करण्यात असे ऑफिसर कधीच साथ देत नाही आणि परिणामी अशा अनेक जणांची सतत बदली होते किंवा वेगवेगळ्या प्रकारे त्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न केला जातो. पण असे ऑफिसर डगमगत नाहीत, ते एकनिष्ठ असतात देशाशी, UPSCच्या परीक्षेशी आणि नैतिकतेशी. या व्हिडिओतनं आपण अशाच काही कर्तबगार ऑनेस्ट डॅशिंग ऑफिसरविषयी बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय lagavbatti. या यादीतलं पहिलं नाव आहे IAS Arun Bhatia यांचं. Pooja Khedkar प्रकरणामध्ये arun bhatia यांनी काही मीडिया आउटलेटवर आपलं एकूणच या सिस्टमविषयीचं मत मांडलं होतं. सेवेत असलेले सनदी अधिकारी आणि सिस्टम ही भ्रष्ट झाली आहे, केवळ 20% अधिकारी प्रामाणिक आहेत असं भाटिया म्हणाले होते. त्यांच्या मते आपण सगळेच भ्रष्ट झालो आहोत, फक्त एक एक ऑफिसर एका डिपार्टमेंटची ही चूक आहे असं नाही, आपण सगळेच एकमेकांना भ्रष्टाचार करण्यात साथ देतो आणि त्यामुळे ते वाढत जातात. परखड मत, अत्यंत सडेतोड कामाची पद्धत आणि आपल्या प्रतिक्रियांसाठी प्रसिद्ध असलेले arun bhatia यांचं नाव आजही निष्ठावान अधिकाऱ्यांच्या यादीत घेतलं जातं. IAS arun bhatia हे 1967च्या बॅचचे अधिकारी. 1997 सालापासून ते पुणे शहराशी कनेक्टेड आहेत. 1999मध्ये ते पुणे महानगरपालिकेचे आयुक्त झाले. भ्रष्टाचाराला आळा घालून चांगलं सहभागी प्रशासन आणि पारदर्शक व्यवस्था तयार करणं याच्याशी ते निगडीत होते आणि जे काही करता येईल ते त्यासाठी करायचे. शहरी आणि झोपडपट्ट्यांसारख्या वेगवेगळ्या भागात निधी देणं यावर त्यांनी नेहमीच लक्ष केंद्रित केलं. सार्वजनिक आरोग्य आणि रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट यामध्ये भ्रष्टाचार केल्याप्रकरणी त्यांच्यावर खटला भरल्याचंही सांगण्यात येतं. आपल्या 26 वर्षांच्या कार्यकाळात 26 वेळा बदली अनुभवलेले, असंख्य प्रकरणात चौकशीच्या फेऱ्यात अडकलेले arun bhatia यांच्या कामाची पद्धत प्रत्येकाला रुचली नसेल, पण त्यांचा उद्देश कायम भ्रष्टाचारमुक्त यशस्वी अशी सिस्टम उभी करणं असा राहिलाय असं म्हटलं जातं. 80च्या दशकात झालेला फ्लोअर स्पेस इंडेक्स घोटाळा उघडकीस आणण्यात भाटिया यांचं नाव घेतलं जातं. काहींच्या मते ते भांडखोर आहेत, काही त्यांना लढाऊ वृत्तीचं समजतात. त्यांची बदली जिथे व्हायची तिथे एखादं चुकीच्या पद्धतीने चाललेलं काम असेल तर ते रिपोर्ट करण्यात भाटिया अग्रेसर असायचे. 2013च्या आसपास साधारण त्यांच्यावर चार्जशीट सुद्धा दाखल करण्यात आली होती. त्यांच्या अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. त्यांना अनेक वर्ष प्रमोशनपासून दूर ठेवण्यात आलं असंही म्हटलं जातं. भारताच्या अधिकारी व्यवस्थेमध्ये टिकून राहणं कठीण आहे. सहकाऱ्यांविरुद्ध तक्रार करण्याचे परिणाम असतात जे भोगायला लागतात, ज्यामुळे संपूर्ण यंत्रणा तुमच्या विरुद्ध होते आणि तुम्हाला रोखण्यासाठी सामील होते असं मत त्यांनी कधी काळी व्यक्त केलं होतं.
काहींच्या मते सूडबुद्धीने त्यांना अशा अनेक चौकशांच्या फेऱ्यात अडकवलं गेलं. त्यातली एक चौकशी तर 9 वर्ष लांबली. भ्रष्टाचार पूर्णतः संपवण्यासाठी कोणताही शॉर्टकट नाहीये, संस्थात्मक सुधारणा यासाठी आवश्यक आहेत असं मत भाटिया यांनी मांडलेलं आहे. पुढचं नाव आहे IAS Umashankar. IAS Umashankar हे तमिळनाडूचे एक डॅशिंग अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अशा अनेक गोष्टींचा पर्दाफाश केला की 2010मध्ये सी उमाशंकर यांना निलंबित केलं गेलं. अधिकारी म्हणून रुजू होत असताना त्यांनी बनावट जातीचं प्रमाणपत्र सादर केलं. या प्रकरणी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्यांचं निलंबन करण्यात आलं. सी उमाशंकर 1990च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांचं कॅडर तमिळनाडू होतं. त्यांच्या करिअरची सुरुवात असिस्टंट कलेक्टर या पदापासून झाली. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत उमाशंकर हे वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत राहिले. 1995मध्ये मदुराईतल्या स्मशानभूमीच्या बांधकाम संबंधित एका घोटाळ्याचा त्यांनी पर्दाफाश केला, तेव्हा अण्णाद्रमुक सरकारचा त्यांनी रोष ओढवून घेतला. ते अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून नेमले गेले, पण त्यांची त्या पदावरून बदली करण्यात आली. पुढे 1996मध्ये DMKचं सरकार आल्यानंतर त्यांची संयुक्त दक्षता आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. तमिळनाडूमध्ये आरासू केबल वर्सेस सुमंगली हे प्रकरण खूप गाजलं होतं, तेव्हा मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून उमाशंकर नियुक्त होते. आरासू केबल कॉर्पोरेशनच्या ऑप्टिक फायबर केबल कापण्याचा एका घटनेपासून सुरू झालेलं हे सगळं प्रकरण शेवटी त्यांच्या बदलीवर येऊन थांबलं. यामध्ये सहभाग असणाऱ्या व्यक्ती पॉलिटिकली स्ट्रॉंग होत्या असंही म्हटलं जातं. हे प्रकरण मिटवून टाकण्यासाठी त्यांना बऱ्याच गोष्टीची ऑफर देण्यात आल्याचंही म्हटलं जातं, पण ती नाकारल्यामुळे त्यांची बदली करण्यात आली. इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ तमिळनाडूचे मॅनेजिंग डायरेक्टर असताना 700 कोटीच्या एका कंपनीची माहिती रेकॉर्डमधून अचानक अत्यंत गूढ पद्धतीने गायब झाली. त्याच्या नोंदी शोधत असताना त्यांची बदली झाल्याची माहिती त्यांना मिळाली. उमाशंकर यांच्यावर कामाच्या वेळेत ख्रिस्ती धर्माचा प्रचार केल्याचे आणि त्याच्या सेवांचं नियमांचं उल्लंघन केल्याचेही अनेक आरोप करण्यात आले. त्यांनी एका मुलाखतीत असं म्हटलं होतं की त्यांची आई ख्रिश्चन आहे तर वडील दलित हिंदू आहेत. शाळेत शिकत असताना त्यांचा उल्लेख ख्रिश्चन म्हणून करण्यात आलेला, पण नंतर त्यांच्या वडिलांनी त्यांचं धर्मांतर करून घेतलं आणि पुढे त्यांनी तेच प्रमाणपत्र सादर केलं. माझी नियुक्ती UPSC द्वारे करण्यात आली आहे. माझ्या नोंदी फक्त UPSC आणि भारत सरकारकडे आहेत, त्यामुळे कोणत्याही कागदपत्रांशिवाय तामिळनाडू सरकारने माझं निलंबन केलेलं आहे असं ते म्हणाले होते. या सगळ्या प्रकरणात एका प्रामाणिक अधिकाऱ्याचा बळी गेला असं म्हणून लोकांनी त्यांचं समर्थन केलं, तर काही लोक दलित अधिकाऱ्यांना मुद्दामून टार्गेट केलं जात आहेत असंही म्हणाले. माझं भाग्य आहे की नागपूरपासून मुंबईपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक व्यक्तीसोबत काम करायची मला संधी मिळाली, कारण माझी दर वर्षाला बदली होत असते, असं मिश्किलपणे हसत जनतेशी संवाद साधणारे ऑफिसर म्हणजे तुकाराम मुंढे. 18 वर्षाच्या कारकिर्दीत तब्बल 21 वेळा बदली झालेले अत्यंत प्रामाणिक ऑफिसर म्हणून त्यांची ओळख आहे. मुंढे सध्या पशुसंवर्धन विभागातनं मराठी विभागात रुजू झालेत.
जितकी वर्ष सर्व्हिस नाहीये त्यापेक्षाही जास्त बदल्या अनुभवलेले तुकाराम मुंढे त्यांच्या करारी स्वभावासाठी ओळखले जातात. इकडे तुकाराम मुंढेंचं प्रामाणिक अधिकारी म्हणून कौतुक केलं जातं, मात्र सरकारी कार्यालयात अधिकाऱ्यांच्या बदलीची यादी निघाली की त्यात तुकाराम मुंढेंचं नाव असतंच. आपल्या धडाकेबाज कामासाठी प्रसिद्ध असलेले IAS Tukaram Mundhe हे बदलीच्या फेऱ्यातून मात्र अजून सुटू शकले नाही. 2005 मध्ये त्यांची उपजिल्हाधिकारी म्हणून सोलापुरात नियुक्ती झाली. मग 2007 मध्ये देगलूर, 2008 मध्ये जिल्हा परिषद नागपूर असं करत करत नुकतीच त्यांची बदली मराठी विभागात करण्यात आली आहे. त्यांच्या कार्यकाळात ते वाशिमचे, कल्याणचे CEO राहिलेले आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी, नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त, पुणे PMPLचे CEO अशी अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत. ज्या ज्या ठिकाणी पोस्टिंग होऊन ते जातात तिथे तिथे आपल्या कामामुळे ते लोकांमध्ये प्रसिद्ध होतात आणि आपली छाप उमटवतात. त्यांच्या कामामुळे लोकांमध्ये तर समाधान असतंच, पण राजकारणी आणि सिस्टीम यांच्यासाठी ते अडचणीचे ठरतात का असा प्रश्न कायम उपस्थित होतो. अत्यंत कडक शिस्तीचे अधिकारी म्हणून ते ओळखले जातात. पोस्टिंग ज्या ठिकाणी होतं तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींशी त्यांचे झालेले वाद हे काही नवीन नाही आहेत, ते आपल्याला माहितीच आहेत. या भ्रष्टाचार असू देत किंवा माफिया राज, या सगळ्यांशी दोन हात करायचं काम त्यांनी आजपर्यंत केलंय. चुकीच्या कामांविरुद्ध आवाज उठवणं, खरं बोलणं याची किंमत तुकाराम मुंढेंनी 21 बदल्यांच्या माध्यमातून चुकवलेलीच आहे. पुढचं नाव आहे यूपीच्या अत्यंत धडाकेबाज IAS officer अशी ओळख असलेल्या durga shakti nagpal. Durga Shakti Nagpal 2010 बॅचच्या ऑफिसर आहेत. त्यांच्या बॅचचे जवळपास सगळे ऑफिसर हे कधी ना कधी DM पदावर राहिलेत, मात्र त्यांना तशी संधी अजून मिळाली नव्हती. अखिलेश यादव सरकारमध्ये durga shakti nagpal यांचं निलंबन करण्यात आलेलं, मात्र योगी सरकारमध्ये त्यांच्याकडे DM पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. durga shakti nagpal यांच्या कारकिर्दीची सुरुवात काहीशी खडतर झाली. फक्त 3 वर्षांच्या अधिकारी कार्यकाळात त्यांना अनेक अडचणींचा सामना करायला लागला. सुरुवात तेव्हा झाली जेव्हा नागपाल यांनी वाळू माफियांविरुद्ध डझनभर FIR नोंदवून 15 दिवसांच्या आत त्यांची सगळी वाहनं जप्त केली. त्यांनी समाजवादी पक्षाच्या नेत्यांवर वाळू उत्खनन करणाऱ्या लॉबीशी हातमिळवणी केल्याचे आरोपही केले होते. 2013 मध्ये 28 वर्षांच्या असताना एका मशिदीची भिंत अवैधपणे पाडल्याच्या प्रकरणात त्यांचं निलंबन करण्यात आलं. सरकारी जमिनीवर बेकायदेशीरपणे बांधलेली मशीद पाडण्याचे आदेश नागपाल यांनी दिले होते. या कृत्यामुळे परिसरात जातीय तेढ निर्माण झाली असा दावा अखिलेश यादव सरकारने केला आणि त्यांचं निलंबन झालं. पंजाब कॅडरमध्ये असतानाही त्यांनी तिथे अनेक घोटाळ्यांचा पर्दाफाश केला होता. ग्रेटर नोएडाच्या सब डिव्हिजनल ऑफिसर झाल्यावर त्यांनी वाळू माफियांविरुद्ध एक ऑपरेशन चालवल्याचंही सांगितलं जातं. त्यांच्या निलंबनाचं खरं कारण हेच आहे असंही काही जण म्हणतात. भ्रष्टाचाराविरुद्ध निडर होऊन कारवाई करण्यासाठी durga shakti nagpal यांचं नाव प्रसिद्ध आहे. पुढचं नाव आहे महाराष्ट्रातल्या पहिल्या महिला IPS अधिकारी super lady cop Meera Chadha Borwankar. त्यांच्या बॅचच्या एकमेव महिला IPS अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. गेल्या वर्षभरात त्यांच्या आलेल्या पुस्तकामुळे meera borwankar यांचं नाव प्रत्येकाच्या परिचयाचं झालेलं आहे. त्यांची पोलीस दलातली 36 वर्ष अत्यंत कठीण आणि तितकीच प्रेरणादायी होती.
मुंबईतल्या सिंडिकेट, खून, दरोडे, बलात्कार, लैंगिक घोटाळे, ड्रग्ज, जातीय दंगली, दहशतवाद अशा गुन्हेगारी घटनांनी त्यांचं करिअर परिपूर्ण राहिलंय. हसीना पारकर खंडणी प्रकरण, जळगाव सेक्स स्कँडल, न्हावाशेवा बंदर शस्त्रास्त्र तस्करी, जॉयलुकास दागिने चोरी, संजय दत्त तुरुंगवास, शिवसेना काळातल्या दंगली अशा अत्यंत वादग्रस्त आणि हाय प्रोफाईल केसमुळे त्यांची कामगिरी समोर आली आणि आजही त्यांचं नाव घेतलं जातं. मीरा बोरवणकर या 1981 बॅचच्या IPS अधिकारी. त्या मूळच्या पंजाबच्या, पण महाराष्ट्रात त्यांनी सर्वाधिक काम केलेलं आहे. त्यांचं मराठी सुद्धा उत्तम आहे. 1981 मध्ये महाराष्ट्र कॅडरच्या त्या पहिल्या महिला IPS अधिकारी झाल्या. मुंबई जेव्हा अंडरवर्ल्डच्या धुमाकुळांनी त्रस्त होती तेव्हा त्यांनी गुंडाराज संपवण्यासाठी मीरा यांची भूमिका महत्त्वाची ठरली. त्यांची जरब इतकी होती की कोणालाच न जुमानणारी दाऊदची बहीण हसीना पारकर सुद्धा त्यांना घाबरायची असं म्हटलं जातं. त्यांनी दाऊद इब्राहिम, छोटा राजन यासारख्या अनेक अंडरवर्ल्ड डॉनना गजाआड केलं. त्यांच्या देखरेखीत मुंबई हल्ल्याचा दहशतवादी अजमल कसाब आणि 93च्या बॉम्बस्फोटात हात असलेला याकूब मेनन यांना फाशी देण्यात आली. कसाबला एका तुरुंगातून दुसरीकडे नेणं, येरवडा जेलमध्ये त्याला फाशी देणं याबद्दल त्यांच्या टीमकडून कमालीची गुप्तता पाळण्यात आल्याचंही सांगितलं जातं. त्यांची सुरक्षा ही अत्यंत तगडी होती. त्या मुंबई गुन्हे शाखेच्या प्रमुख झाल्या तेव्हा ते पद भूषवणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या. ट्रेनिंगच्या काळापासूनच त्यांची ओळख एक कठोर पोलीस अधिकारी अशी आहे. ट्रेनिंगमध्ये त्यांनी कधीच कुठल्याच कारणाने सुट्टी घेतली नाही की पुरुष सहकाऱ्यांच्या बरोबरीनेच त्यांनी आपलं प्रशिक्षणही पूर्ण केलं. अत्यंत संवेदनशील वादग्रस्त प्रकरणांचा तपास करणं, भ्रष्टाचार, गुन्हेगारीशी सामना करणं आणि आपल्या सचोटीशी कधीही तडजोड न करणं यासाठी त्या प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रात त्यांची ओळख झाशीची राणी अशीही केली जाते. 2014मध्ये बॉलिवूडचा एक हिट पिक्चर आला होता ज्याचं नाव मर्दानी, ज्यामध्ये राणी मुखर्जीने एका डॅशिंग पोलीस ऑफिसरची भूमिका केलेली. तो चित्रपट मीरा बोरवणकर यांच्या कारकिर्दीतल्या घटनांवर आधारित होता. एवढेच नाही तर असे प्रामाणिक, डॅशिंग, सचोटीने काम करणारे अनेक IAS, IPS अधिकारी भारताने पाहिलेले आहेत. कधी बदलीच्या फेऱ्यात अडकलेले, कधी निलंबित झालेले, पण कधीच हार न मानलेले असे अनेक अधिकारी ज्यांच्याबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी lagavbatti चॅनलला सबस्क्राईब करा.